होय पवनचे पप्पा,
काय म्हणते पवनची मम्मी, बोल बरं.
अहो जरा लोकांचा आदर्श घ्या की.
काय लोकांचा आदर्श घ्यायचं? लोक काय करते तुला माहिती आहे का?
मला माहिती आहे म्हणून सांगायले, लोकांचे नवरे बर्थडेला एवढा मोठा दोन तीन लेअरचा केक आणते बायकोसाठी, नेकलेस आणि गळ्यातलं आणि साड्या आणि मरणाच आणते ती.
हा हा
पण तुम्ही काय सुद्धा आणत नाही माझ्यासाठी.
काय कसं आणत नाही तुझ्यासाठी?
माझ्या बांगड्या फुटल्या तर बांगड्या आणल्या नाही ते मला.
अं, काय बांगड्याला काय म्हणते ते, तसलं सोन्याचं असतं ती.
हम्म, गोट आणलं काय?
हा, सोन्याचं गोट आणलं तर कळालं का?
बघू, पाटल्या आणल्या काय?
हा बघ, बाटल्या आणल्या त्या, पण मी आता दाखवणार नाही तुला.
का बर?
माझ्यासाठी स्पेशल लोकांना घे काय तर, मग तेव्हा मी दाखवणार तुला.
हा,
आठवलं का? सांग बर.
बाटल्यात बाटल्या शंभर बाटल्या नवऱ्याने माझ्या आणल्या पाटल्या,
हा बर बर, बाटल्यात बाटल्या शंभर बाटल्या.
शंभर बाटल्या.
हा, नवऱ्यानं आणल्या माझ्यासाठी बाटल्या.
हम्म हम्म
बर बर, मग फक्त तुझ्यासाठी आणल्या मग पाटल्या.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, हो का आमच्या आहोने आणले छान आहेत का नाही नक्षी वगैरे, खूप खूप छान आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल ना तर आमच्या परांड्यातनं घेऊन जावा.
हा, लय छान छान आहे त्या.
हम्म आणि हा
चार जोड आणलं होतं बरं का.
हम्म मग
काय दोन जोड घेतलं.
काय केलं? मग अजून दोन दोन काय केलं?
दोन जोड काय कुठं गेलो काय की अगो आणलं होतं.
आणलं द्यावं, एवढं चांगलं ते लय झालं माझ्यासाठी.
हा हा बस, तुला दोन दिलं आणि तिला दोन दिलं, विषय संपला की. म्हणजे तुला तुला अगं तुला दोन दिलं ग, ह्या हातात एक आला आणि ह्या हातात एक आला.
कोण दो कोण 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 कोण? हा, मला दोन दिले आणि दुकानदाराने दोन दिले असं म्हणाय. पैसे नव्हते म्हणून दोन आणलं, दोन ठेवलं असं जर म्हणाय.
हा असंच असंच, पण ते मला सांगा जरा कळालं नाही, गडबडलो ग मी, लय गडबडतो पॉइंटवर, कळालं का?
हम्म लो गुडबुडतो होय.
हो गडबडतो मी, समजून घेत जा अर्पिता बरं का जरा.
बरोबर, जरा हळू हळू बोलत जाऊ मग.
बोल बोल.